नमस्कार, रामराम मंडळी, कशा तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत बघा, मटणापेक्षाही मस्त प्रोटीन असं शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये आणि मस्त असं आपल्या शरीराला अगदी पौष्टिक असणारं हे सूप आता आपण बनवायला घेऊया. तर बघा, इथे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही शेवग्याच्या शेंगा मार्केटमधून आणू शकता. आता इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता या शेंगा आहेत ना थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत एखाद्या मिनिटभर आणि त्याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो वगैरे घालून घ्यायचा आहे. इथे दोन टोमॅटो, एक मोठा कांदा घेतलेला आहे व्यवस्थित असा आणि गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा गरम किंवा थंड दोन्ही पाण्याचा वापर करू शकता. शक्य असल्यास तुम्ही गरम पाण्याचा वापर करा. बघा, आता हे आहे ना दहा मिनिट आपल्याला ना व्यवस्थित असं फुल गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे. ते तुम्हाला सांगितलं. बघा, दहा मिनिट झालेले आहेत आणि असं मस्त असं उकळलेलं आहे. आता हे आपण आहे ना मिक्सरमधून काढून घेणार आहोत, कारण त्याचं आपल्याला व्यवस्थित असं सूप बघायला भेटेल किंवा हे करेल. आता थंड करून घेतलेलं आहे थोडंसं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता हे जास्त असल्यामुळं दोन दोन बॅटरमध्ये आपल्याला हे मिक्सर करून घ्यायचं आहे. एकदाच केलं तर व्यवस्थित होणार नाही आहे. आणि याच्यातल्या पाण्याचा आपण वापर करायचा आहे, दुसरं पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, ह्याच्याच पाण्याचा वापर करायचा आहे. मीठ घालायचं आहे, काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्याने काय होईल की मस्त असं व्यवस्थित आपल्याला फ्लेवर भेटेल आणि चवीला सुद्धा छान लागेल. मग ते बघा, मस्त असं दोन ह्याच्यामध्ये मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता हे आपण पुरण वाटायच्या चाळणीने वगैरे किंवा तुमच्याकडे दुसरी कोणतीही गाळण असेल ना त्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. मग जेणेकरून हे बघा असं पद्धतीने हे गाळून घ्यायचं आहे आता. आणि हे सूप आहे ना शरीराला खूप म्हणजे खूप चांगलं प्रोटीन देतं आणि खूप मस्त आहे. मटणात जे सुद्धा जेवढी प्रोटीन आपल्याला भेटत नाहीत ना, कॅल्शियम जेवढं भेटत नाही ना, तेवढं आपल्याला शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. त्याच्यामुळे अधूनमधून कधीतरी मी असं करत असते. आणि तुम्हाला बघा, आता इथे आपलं सगळं असं गाळून घेतलेलं आहे आणि हा चोथा राहिलेला आहे. दाबायचा आहे हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं आपलं सूप तयार होईल, निघेल. आता याला आपण फोडणी देऊन घ्यायची आहे.
फोडणी देताना फोडणी पॅन किंवा कढई तुम्ही काही घेऊ शकता. मस्त व्यवस्थित अशी झटझणीत अशी आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घाला, एक कप दोन कप घाला. तर जास्त तेल घालू नका कारण सुपासारखं असं होणार नाही आहे. पण लसूण आणि अद्रक थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचा दोन्हीचाही वास आपल्याला सुपामध्ये यायला नको आहे. एक मिरची कट करून घेतलेली आहे, जे चार तुकडे केलेले आहेत बघा. तुम्ही तिखट असेल तर थोडं जास्त घालू शकता. त्याच्यामध्ये आपण जे सूप काढून घेतलं होतं ते सूप घालायचं आहे. दोन ते तीन मिनिट मस्त वाफेवर घ्यायचं आहे, जास्त मीडियम गॅस करायचा आहे. आता हे आपलं सूप पिण्यासाठी रेडी आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.